चला तर मंडळी, आज आपण ताज्या हिरव्या मटारपासून अतिशय चटपटीत खमंग कुरकुरीत पदार्थ बनवतोय. हा पदार्थ तुम्ही संक्रांतीच्या हळदी कुंकूला येणाऱ्या मैत्रिणींसाठी स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवू शकतात. इथे एका बाउलमध्ये एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा झिरो नंबरचा बारीक असतो तो घ्यायचा, जाड रवा वापरायचा नाही. यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं, सोबतच चवीनुसार मीठ आणि दोन लहान चमचे कच्चं तेल घालायचं. तेल गरम करून घालायचं नाही, गार तेलच घालायचं. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. रव्याला तेल व्यवस्थित लागायला हवं. छान असं सर्व साहित्य एकजीव करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून छान मऊसर पीठ मळायचं. पाणी घालण्याची घाई करायची नाही, पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. पीठ खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा मग चपात्यांच्या कणिक इतकं पातळही करायचं नाही. रव्याच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून छान पीठ मळायचं. असं पीठ मळत येऊ लागलं की शेवटी दोन तीन मिनटं हाताच्या मागच्या बाजूने व्यवस्थित मळून मळून घ्यायचं, म्हणजे छान मऊसूत गोळा तयार होतो. इथे पीठ छान मळून घेतलेलं आहे. पुढची तयारी करेपर्यंत पीठ झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घ्यायचं, सोबतच एक चमचा भरून कच्ची बडीशेप, एक चमचा अख्खे कच्चे धणे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं साहित्य म्हणजे कोथिंबिरीच्या काड्या, ह्या काड्या नक्की घाला. त्यानंतर पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झालं. आता गॅसवर एखादा पॅन किंवा कढई ठेवायची, त्यामध्ये एक लहान चमचा तेल घालायचं. त्यानंतर त्यामध्ये दीड कप ताजा हिरवा मटार घालायचा आहे. वजनी दोनशे ते दोनशे तीस ग्रॅम हा मटार आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून अगदी बारीक चिरलेला आहे, तो बटाटा घालायचा. बटाटा छान बारीकच चिरून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून अर्धा मिनिटं छान असं परतून घ्यायचं. सर्व साहित्य छान परतल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर एक पाच मिनिटं वाफ काढायची. पाच मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचं. बघा, जो आपण बटाटा आहे अगदी बारीक चिरला होता म्हणून तीस चाळीस टक्के लगेच शिजला जातो. आता यामध्ये फक्त एक ते दोन लहान चमचे पाणी घालायचं, पाणी जास्त घालायचं नाही. परत झाकण ठेवून मंद आचेवरती बटाटा संपूर्ण शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. एक चार पाच मिनिटंच लागतात. संपूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत सात आठ मिनिटांमध्ये मटार बटाटा व्यवस्थित शिजतो. इथे बघू शकतात मटार आणि बटाटा परफेक्ट असा शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे साहित्य आपल्याला एखाद्या मॅशरच्या मदतीने छान असं मॅश करून घ्यायचं आहे. तर मी गॅस बंद केलाय, पॅन असा पसरट आहे म्हणून मी त्यामध्येच मॅश करते. तुम्ही एखाद्या ताटामध्ये का सर्व साहित्य मॅश करून घेतलं तरीही चालेल. जास्त प्रमाणात करत असाल तर हे साहित्य थोडंसं गार करायचं आणि मिक्सरला एक दोन वेळा मिक्सर चालू बंद करत असं पल्स मोडवर दरदरीत मिक्सरला वाटून घेतलं तरीही चालेल, पण खूप जास्त पेस्ट किंवा लगदा करायचं नाही. थोडे थोडे मटारचे दाणे तसेच अख्खे राहायला हवे, या पद्धतीचं हे जाड बारीक व्हायला हवं.
आता छान असा मटार आणि बटाटा मी छान मॅश करून घेतला. आता पॅन पसरट आहे, त्यामध्ये जागा आहे म्हणून हा मटार बटाटा मी तिथेच एका बाजूला करते. तुम्ही सेपरेट काढून ठेवला तरीही चालेल. गॅस परत चालू केलेला आहे आणि त्याच पॅनमध्ये एक लहान चमचा भरून तेल घालायचं, तेल जास्त घालायचं नाही. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आणि तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. त्याचसोबत पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला पावडर घालायची आणि आता हे वाटण कच्चापणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर मंद आचेवरती छान हे वाटण आपण परतून घेणार आहोत. मंद आचेवरती बघू शकतात वाटण इथे छान परतून घेतलेलं आहे, संपूर्ण कच्चापणा गेला आणि मस्त खमंग सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता हा मटार बटाटा या वाटणामध्ये आपण छान असं एकजीव करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घेते. मॅश करताना बघू शकतात मटार आणि बटाट्याचे थोडे थोडेसे चंक्स राहिलेले आहे, याच पद्धतीने व्हायला हवे. छान एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, सोबतच अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. याऐवजी थोडीशी अमचूर पावडर घातली तरीही चालेल, पण ताज्या लिंबाच्या रसाने मस्त सुगंध आणि स्वाद येतो. सर्व साहित्य परत छान एकजीव करून एक दीड मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. छान साहित्य परतून घेतलेलं आहे. आता हे साहित्य एखाद्या ताटामध्ये काढून संपूर्ण गार करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मटार बटाट्याचं सारण संपूर्ण गार झालं, छान असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. जे रव्याचं पीठ भिजवून ठेवलं होतं ते सुद्धा अगदी मऊसूत भिजलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं मऊ ठेवायचं, कारण रवा आहे जसं जसं भिजतो पाणी शोषून थोडासा घट्ट होतो. छान असं मळून एकसारखं करून घेऊया. तर छोटासा गोळा घ्यायचा आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. घेतलेल्या गोळ्याला मैदा लावून घ्यायचा आणि छान पारी लाटून घ्यायची. पारी खूप पातळ नाही किंवा खूप जाडसर नाही अशी लाटायची. मध्ये गरज पडल्यास मैदा लावू शकतात. पीठ मळताना सुरुवातीला खूप घट्ट करू नका, कारण जसं जसं पीठ मुरतं रवा पाणी शोषतो आणि थोडंसं घट्ट होत जातं. छान अशी पारी लाटलेली आहे. पारी खूप पातळ किंवा खूप जाड नाही, मध्यम जाडीची लाटायची. इथे करंजीचा सारा साचा घेतलेला आहे, त्याला मैदा लावून घ्यायचा, अगदी थोडासा, पहिला एक दोन करंज्या करेपर्यंत लावून घ्यायचा, म्हणजे करंजी चिकटत नाही. तुम्ही साचा किती लहान मोठा घेताय त्यानुसार पारी लाटून घेतली तरीही चालेल. त्यावरती ही पारी ठेवायची. पारी ठेवल्यानंतर एका बाजूला आपल्याला व्यवस्थित सारण ठेवायचं आहे. तर दोन चमचे सारण मी इथे ठेवलंय. तुमचा साचा किती लहान मोठा आहे त्यानुसार तुम्ही सारण ठेवून घेतलं तरीही चालेल. कडेला व्यवस्थित पाणी लावायचं. पाणी लावलं म्हणजे करंजी व्यवस्थित चिकटली जाते, अजिबात तेलामध्ये सुटत नाही किंवा तळताना फुटत नाही. त्यानंतर आता साचा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायचा, म्हणजे करंजी व्यवस्थित चिकटली जाते. त्यानंतर साचा उघडून एक्स्ट्राचं कडेचं पीठ आपल्याला या पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि मैदा आपण साच्याला लावला होता त्यामुळे करंजी सहज साच्यामधून निघून येते. या पद्धतीने आता आपण सगळ्याच करंज्या तयार करून घेऊया. एखाद्या ताटामध्ये कॉटनच्या कापडावरती यांना ठेवायच्या आणि वरतून झाकून ठेवायच्या, म्हणजे कोरड्या पडत नाही.
तर या पद्धतीने इथे बघू शकतात सगळ्या करंज्या मी तयार केल्या. एखाद्या कॉटनच्या कापडावर किंवा मग अशा फॉईल पेपरवर ठेवायच्या म्हणजे ताटाला चिकटत नाही. वरतून एक कापड झाकून ठेवायचं म्हणजे ह्या कोरड्या पडत नाही. सर्व साहित्यामध्ये नऊ करंज्या तयार होतात. छान आपण व्यवस्थित दाबून सारण भरलंय. मोठ्या मोठ्या करंज्या नऊ तयार होतात. आता तेल चांगलं गरम केलेलं आहे, खूप धूर येईल इतकं गरम नसावं. आणि आता गॅस मध्यम ठेवायचा. एका वेळेला मावेल तितक्या करंज्या यामध्ये घालायच्या आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती करंजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तर करंजी तळत असताना वरतून असं तेल सोडत राहायचं म्हणजे करंजी एकसारखी फुलली जाते, मस्त गुबगुबीत खुसखुशीत करंजी तयार होते. तळताना गॅस खूप कमी ठेवायचा नाही, नाहीतर करंज्या तेलकट होतील आणि खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर करंजीचा रंग पटकन बदलेल आणि व्यवस्थित कुरकुरीत होणार नाही, आतपर्यंत तळली जाणार नाही. उलटून पलटून मध्यम आचेवरती करंजी छान अशी सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. एकही करंजी तेलामध्ये फुटत नाही, अतिशय कुरकुरीत खमंग करंज्या तयार होतात. तर करंज्या मस्त अशा सोनेरी रंगावर तळलेल्या आहे, यांना आपण काढून घेऊया आणि टिश्यू पेपर किंवा चाळणीवर ठेवायच्या. सगळ्याच करंज्या अशाच तयार करून घेते. तर संपूर्ण करंज्या इथे तयार करून घेतल्या, गारसुद्धा झालाय, परफेक्ट अशा करंज्या झालेल्या आहे, एकही करंजी फुटलेली नाही. वरती आलेल्या पापुद्रांवरनं तुम्हाला कळत असेल की करंजी किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. माझे हात बघा, अजिबात तेलकट नाही, ही करंजी अजिबात तेल शोषून घेत नाही. या पद्धतीने जर तुम्ही सारण बनवलं तर तुमचं सारण अजिबात चिकट होणार नाही किंवा लगदा होणार नाही. परफेक्ट सारण तयार झालंय, चव अप्रतिम लागते. जास्त प्रमाणात करायचं असेल तर किती करायचे आहे त्या त्याने हे सारण तुम्ही परत परत घेऊ शकता, त्याला मल्टिप्लाय करू शकतात. चव अतिशय परफेक्ट आहे. हळदी कुंकूसाठी तुम्ही बनवू शकता, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये बनवू शकतात. हिवाळा आहे आणि मटार मिळतोय तर नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक आणि मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. अशाच खमंग खुसखुशीत कुरकुरीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.